माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 5वी धडा 5वा अपूर्णांक आणि त्याचा उदाहरण संग्रह 21. आपण 20 बघितलेला आहे, त्याच्यात आपण काय केलेली होती, बेरीज केलेली होती. या उदाहरण संग्रहात आपण काय करणार आहोत, वजाबाकी. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर सुरुवात करू. काय आहे पहिला प्रश्न, वजाबाकी करा. त्याच्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा. आपण जसं बेरीज करते वेळेस, अपूर्णांकांची बेरीज करते वेळेस बेरीज कधी केली आपण, जेव्हा त्यांचे छेद समान होते. इथे पण 5/7 वजा 1/7 आहे, म्हणजे छेद कसे आहेत, समान आहेत, म्हणून आपण छेद एकच लिहिणार आणि 5 मधून 1 वजा केला तर किती होतो, 5 मधून 1 वजा केला तर 4/7. हे काय झालं आपलं उत्तर. दुसऱ्याचे उत्तर काय येईल, हे आपण अपूर्णांकांची बेरीज किंवा वजाबाकी कधी करू शकतो, जेव्हा त्यांचा छेद समान असेल तेव्हाच. इथे पण 8 आहे, इथे पण 8 आहे, म्हणजे छेद समान आहे म्हणून एकदाच लिहिणार आणि 5 वजा 3, 5 मधून 3 गेले किती राहतात, 2/8, आणि या दोन्ही 8ला भाग जातोय म्हणून किती येणार आहे उत्तर, बे एक बे आणि बे चोक 8, म्हणजेच किती उत्तर येईल, किती अपूर्णांक येईल. या दोन अपूर्णांकांची वजाबाकी केली तर 2/8 येतोय पण भाग जातोय म्हणून किती, 1/4. तिसरं काय दिलेलं आहे, 7/9 वजा 2/9, छेद समान आहेत म्हणून आपण छेद एकच घेऊ, किती 9, आणि 7 मधून किती वजा करू, 2, म्हणजेच उत्तर किती येईल, 5/9. हे आपलं झालं तिसऱ्याचे उत्तर. आणि चौथे पाचवा प्रश्न बघा काय, छेद समान आहे, किती आहे छेदात 13, 9/13 आणि 4/13, तर का होणार आहे 9 वजा 4 आणि 9 मधून 4 गेले तर किती राहतात 5 आणि छेदात किती 13, म्हणजेच या दोन अपूर्णांकांची वजाबाकी किती येईल, 5/13. सहावा प्रश्न, दोघांचा छेद समान आहे 7/10 आणि 3/10, तर छेदात किती येणार आहे 10 आणि 7 वजा किती 3, म्हणजे 7 मधून 3 गेले किती राहतात 4/10, आणि या 4 आणि 10ला कोणत्या संख्येने भाग जातोय, 2ने जातोय, किती बे दुने 4 आणि बे पंचे 10, म्हणून किती येणार आहे 2/5.
सातवा प्रश्न काय दिलेला आहे? छेदात किती? 9/12 आणि 2/12 आहे. तर 12 एकदाच लिहू आणि 9 वजा किती करू? 2. 9 मधून 2 गेले किती राहतात? 7 आणि छेदात किती? 12. हे काय झालं सातव्याचं उत्तर. आठव्याचं कसं येणार आहे? छेद समान आहे दोघांचा, काय आहे? 15 आणि 10 वजा 3, 10तून 3 गेले किती राहतात? हे आपण असं का लिहितो? छेद समान आहेत म्हणून. 10तून 7 3 गेले किती राहतात? 7 आणि छेदात किती? 15. म्हणजेच आठव्याचे उत्तर काय भेटणार आहे तुम्हाला? 7/15, दुसऱ्याचे 7/12. अशा प्रकारे हा आपण आठवा प्रश्न सुद्धा सोडवला आहे. दुसरा प्रश्न काय आहे? एका भिंतीचा 7/10 भाग रंगवायचा आहे, त्यापैकी 4/10 भाग रामूने रंगवला, तर अजून किती भाग रंगवायचा राहिला? एकूण भाग किती आहे भिंतीचा? 7/10, त्याच्यातून रंगवला किती? 4/10, तर राहिला किती हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. म्हणजेच आपल्याला काय वजाबाकीच करायची आहे. म्हणजेच एकूण भाग किती आहे? एका भिंतीचा भाग किती? 7/10 भाग रंगवायचा आहे, त्याच्यापैकी रंगवला किती? 4/10 भाग. म्हणजे छेद समान आहे तर अंशांची आपण काय करणार आहेत? वजाबाकी करणार आहेत. 7 मधून 4 गेले तर किती राहतात? 3/10. म्हणजेच जो रंगवायचा भाग राहिला तो किती राहिला? 3/10 आणि 3 अधिक 4 केले तर किती होतात? 7/10. म्हणून अजून किती? 3/10 भाग हा रंगवायचा राहिला. असा आपण हा प्रश्न सोडवू शकतो. धन्यवाद.